नवापूरमध्ये काँग्रसचे वर्चस्व अबाधित, आमदार शिरीषकुमार नाईक यांचा निसटता विजय. नवापूर विधानसभा मतदारसंघात शनिवारी रंगतदार व अत्यंत चुरशीची, अक्षरशः उत्कंठावर्धक लढत पाहायला मिळाली. शेवटपर्यंत अत्यंत कधी हा उमेदवार जास्ती मतांनी पुढे जातो तर कधी दुसरा उमेदवार जास्त मतांनी आघाडी घेतो, असे अटीतटीच्या लढतमध्ये दिसत होते. या अटीतटीच्या लढतमध्ये काँग्रेस पक्षाचे उमेदवार शिरीषकुमार नाईक यांनी अपक्ष उमेदवार शरद गावित यांना फक्त 1121 मतांच्या निसटत्या फरकाने पराभूत करून विजय संपादित केला. यावेळी नाईक यांनी काँग्रेसचा बालेकिल्ला कायम राखण्यात यश संपादन केले. नवापूर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार शिरीषकुमार नाईक यांनी पुनश्च विजय संपादन करून आपली जागा अर्थात गड राखण्यात त्यांना यश आले. नवापूर येथील श्री सुरूपसिंग नाईक टाउन हॉल येथे मतमोजणीसाठी नियोजित करण्यात आले होते. या ठिकाणी एकूण मतमोजणीसाठी 14 टेबल लावण्यात आले होते. तसेच हे मतदान 24 फेऱ्यांमध्ये पूर्ण करण्यात आले. त्यानंतर टपाली मतदान देखील मोजण्यात आले. या मतदारसंघात एकूण 12 उमेदवार रिंगणात होते. मात्र खरी लढत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट उमेदवार भरत माणिकराव गावित, काँग्रेस पक्षाचे उमेदवार विद्यमान आमदार शिरीषकुमार नाईक, अपक्ष उमेदवार शरद गावित या तीन प्रमुख उमेदवारांमध्ये सरळ लढत होती. शनिवारी सकाळी 9 वाजता पहिली फेरीचा निकाल जाहीर करण्यात आला. मतमोजणीत पहिल्या फेरीपासूनच काँग्रेस पक्षाचे उमेदवार शिरीषकुमार नाईक यांनी आघाडी घेतली होती. चौथ्या फेरीपर्यंत ती आघाडी कायम होती. मात्र पाचव्या फेरीपासून अपक्ष उमेदवार शरद गावित यांनी आघाडी घेतली. ती आघाडी 13व्या फेरीत 6430 मतांनी पुढे होती. मात्र 14वी फेरीपासून त्यांची आघाडी कमी होत गेली. पाचवी ते 19 फेरीपर्यंत त्यांची आघाडी कायमच होती. मात्र 19व्या फेरीत त्यांनी हजारोची घेतलेली आघाडी मात्र फक्त 262 मतांवर येऊन थांबली. त्यानंतर मात्र 20व्या फेरीला काँग्रेस पक्षाचे उमेदवार शिरीषकुमार नाईक यांनी पुन्हा आघाडी घेतली. मात्र 21व्या फेरीत पुन्हा अपक्ष उमेदवार शरद गावित यांनी आघाडी घेतलेली पाहायला मिळाली. यावेळी मात्र अत्यंत काटेची लढत झाली. प्रत्येक क्षणी कधी हा तर कधी तो असे उमेदवार आघाडींनी चढाओढ करताना दिसले. हे पाहून उत्कंठा मात्र शिगेला पोहोचली होती. शेवटी कोण निवडून येईल असा अंदाज बांधणे देखील कठीण होऊन बसले होते. मात्र 22व्या फेरीत काँग्रेस पक्षाचे शिरीषकुमार नाईक यांनी जी आघाडी घेतली ती आघाडीचे रूपांतर त्यांनी शेवटची म्हणजे 24व्या फेरीत कायम ठेवत विजयात रूपांतर केले व या अटीतटीच्या लढतीत त्यांनी विजय संपादित केला.
24व्या फेरीच्या अखेरीस पोस्टल मतदानासह अपक्ष उमेदवार शरद गावित यांना 86,045 एवढी मते मिळून दुसऱ्या क्रमांकावर राहिले, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार भरत माणिकराव गावित यांना 56,176 मते मिळून तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. विद्यमान आमदार असलेले शिरीषकुमार नाईक यांनी 87,166 मते मिळवून अवघ्या 1,121 मतांनी विजय मिळविलाय. या निवडणुकीत मतमोजणी होत असताना क्षणोक्षणी चुरस पाहायला मिळत होती. शेवटपर्यंत जय पराजय हा दोन्ही बाजूंनी लपंडाव होताना दिसत होता. यावेळी अपक्ष उमेदवार शरद गावित यांच्या प्रतिनिधींनी या निकालावर आक्षेप घेत हा निर्णय आम्हाला मान्य नसून फेर मतमोजणी करण्यात यावी असा आक्षेप घेत अर्ज दाखल केला. मात्र निवडणूक निर्णय अधिकारी महेश चौधरी यांनी हा अर्ज फेटाळून लावत काँग्रेस पक्षाचे उमेदवार विद्यमान आमदार शिरीषकुमार नाईक यांना विजयी उमेदवार म्हणून घोषित केले, तसे प्रमाणपत्र त्यांना दिले. 24व्या फेरीचा निकाल दुपारी 1:30 वाजेपर्यंत जाहीर करण्यात आला. मात्र या निकालावर आक्षेप घेतल्यानंतर त्याची खातरजमा केल्यानंतर 2.5 तासानंतर अर्थात 4 वाजून 20 मिनिटांनी विजय घोषित करण्यात येऊन त्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. निवडणूक कार्यक्रम यशस्वीतेसाठी निवडणूक निर्णय अधिकारी महेश चौधरी, नवापूरचे तहसीलदार दत्तात्रय जाधव, पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस कर्मचारी तसेच महसूल विभागाचे कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
तालुक्याच्या नवापूर विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी आम्ही प्रयत्नशील राहू आणि निश्चितच जो जनतेने कौल दिलेले आहेत त्याच्याशी आम्ही निश्चितपणे जनतेची सेवा करण्यासाठी कटिबद्ध राहू. आघाडीच्या सर्वच नेत्यांचं मी मनापासून आभार.
दादा, जिल्ह्यातील चारही जागांवरती काँग्रेसचे उमेदवार उभे होते, त्याच्यातून फक्त आपला विजय झाला. तीन उमेदवार नाही नाही, एकच मिनिट.
त्याच्यामध्ये ते झाले ना रे बाबा.
याच्या मागे लाडकी बहीण योजनेचा फटका काँग्रेसला बसला आहे का?
निश्चितपणे म्हणजे नंदुरबार जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहीण योजनेचा फटका हा बसलेलाच आहे. आणि काही अंशी जेव्हा दिग्गज पराभूत होतात, काही अंशी संशय, जो EVM मशीनचा संशय म्हणतो आपण, तो संशय वर हां हां बळावतो.
NS Jadhav, NazarBaazNews, Visarwadi.